नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले, Agri Power शेतकरी समूहामध्ये आपलं स्वागत आहे. आणि तुमचा जो भरभरून परिस प प्रतिसाद आम्हाला मिळत आहे त्याबद्दल सगळ्यांचे आभार. तर मित्र हो, आपले खरीपाचे पिकं संपलेले आहे आणि आता आपण रब्बी पिकं किंवा मग जे बारमाही जे पिकं आहे त्या पिकांकडे आज आता आपण वळू. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या जे काही प्रश्न आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला तीन वर्षाचं किंवा दोन वर्षाचं जे संत्र्याचा बगीचा आहे किंवा निंबाचा आहे किंवा मोसंबीचा आहे, या बगीच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे आणि कशा प्रकारच्या उपाययोजना केल्या पाहिजे ते थोडक्यात सांगा, असे कमेंट होते. त्यामुळं आपण आज इथं आलेलो आहोत आणि आज मी तुम्हाला सांगणार आहोत की नेमकं कुठलं काय उपाययोजना त्या बगीच्यावर केलेल्या आहे, केल्या गेल्या पाहिजे. तर पहा, इथं आपण तीन वर्षाचा हा बगीचा आहे. हा जो बगीचा तुम्हाला इथं दिसत आहे हा तीन वर्षाचे हे सगळे झाडं आहेत. तर प्रत्येक झाड तीन वर्षाचं आहे, कुठं जे आहे कुठं एक दोन झाडं कमी जास्त झालेले आहे. तर पहा, या बगीच्याचे नियोजन कसे करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहोत. आणि या या व्यतिरिक्त आणि अशी जर माहिती तुम्हाला लागत असेल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉनला टच करा जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ जे आपले येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर चला सुरुवात करूया. तर पहा, इथे तीन वर्षाचा बगीचा आहे. तर यावेळी ह्या ज्या शेतकऱ्याने उपाययोजना केलेल्या ते उपाययोजना मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. पहा, सुरुवातीला आता जी वेळ आहे ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर सॉरी जानेवारी महिना सुरू झालेला आहे. तर जसं वरचा पा पाणी बंद झालं, जे पावसाळ्याचं आपलं पाणी असते, पावसाळ्याचा पाऊस बंद झाल्यानंतर जे आहे तर त्यानंतर काय करायचं आहे की झाडाची जी कॅनोपी आहे, आता कॅनोपी म्हणजे काय, हा जो झाडाचा जो तुम्हाला बुंधा दिसत आहे, जसं झाडाची जी पूर्ण गोलाई दिसत आहे, या जी गोलाई असते बारा वाजताची जी ऊन आहे सूर्याची, ते ऊन जिथं पडते म्हणजे जो हा एरिया आहे किंवा इथं ऊन सावली जिथं पडते हा एरिया, इथून एवढ्या भागात सावली असते आणि इकडे ऊन पडत असते, तर बरोबर इथपर्यंतच तुमचा जो आहे तो आळं असलं पाहिजे. एक आळं कसं केलं केलं गेलं पाहिजे हे मी तुम्हाला इथं सांगत आहे की आळं जे झाडाची जी कॅनोपी आहे म्हणजे बारा वाजताची जी ऊन सावली जिथं पडते त्या सावलीच्या काठानं बरोबर तुमचं आळं असलं पाहिजे. आणि आळं असल्यानंतर त्याला मग इथं माती चढून घ्यायची आहे बुंद्याला, म्हणजे झाडा झाडाचा जो खोड आहे या खोडाला माती पूर्णपणे मातीनं झाकल्या गेलं असलं पाहिजे. परंतु त्याआधी जी महत्त्वाची गोष्ट आहे तर ती महत्त्वाची गोष्ट अशी आहे की याला बोर्डो पेस्ट लावणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर डिंक्यासारखे रोग किंवा खोडकिडीसारखे रोग जर याचा तुम्हाला प्रादुर्भाव होऊ द्यायचा नसेल आपल्या पिकायला, तर मग काय करायचं आहे की याला आधी बोर्डो पेस्ट लावून घ्या. बोर्डो पेस्ट झाल्यानंतर याला तुम्ही मातीनं संपूर्णपणे इथपर्यंत झाकून द्या. आणि झाकल्यानंतर जे आहे खताचं नियोजन मी तुम्हाला सांगतो. पहा, झाकल्यानंतर जर तुमचं झाड एक वर्षाचं असेल म्हणजे याच वर्षी जर तुमची लागवड झालेली असेल त्या संत्रा बगीच्याची किंवा निंबू किंवा मोसंबी तीनपैकी कुठलंही पीक असो, तर त्याची जर लागवड तुमची झालेली असेल, एकच वर्षाची असेल, हा हा जर तुमचं पहिलंच वर्ष असेल तर पाच किलो कुजलेलं शेणखत, एकशे वीस ग्राम you urea आणि साठ ग्राम सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे दाणेदार या स्वरूपात तुम्हाला खत द्यायचं आहे. आणि जर तुमचा बगीचा दोन वर्षाचा असेल तर दहा किलो दहा किलो शेणखत, एक चो दोनशे चाळीस ग्राम म्हणजे जवळपास पावभर युरिया आणि एकशे वीस ग्राम सिंगल सुपर फॉस्फेट द्यायचा आहे. त्यानंतर जर तीन वर्षाचा बगीचा असेल म्हणजे जो बगीचा आता सध्या तुम्ही पाहता तीन वर्षाचा जर बगीचा असेल तर पंधरा किलो शेणखत, त्यानंतर तीनशे साठ ग्राम युरिया आणि एकशे ऐंशी ग्राम सिंगल सुपर फॉस्फेट तुम्हाला आपल्या पिकाला द्यायचा आहे. आणि ते दिल्यानंतर मग त्यावर थोडीशी माती टाकून त्यानंतर मग त्या आळ्याला पाणी सोडायचं आहे. आता ही झाली खत देण्याची पद्धत. आणि जर तुम्हाला तुमचा चार वर्षाचा बगीचा असेल तर त्याप्रमाणे मग त्याप्रमाणे तुम्ही ते खत खताचा पूर्ण डोस वाढवत न्यायचा. पाच वर्षाचा असेल तर त्या प्रमाणात, आणि पाच वर्षाचे जर वर असेल तर मग त्या प्रमाणात जसं मी सांगितलं प्रमाण त्याप्रमाणे तुम्ही त्याचा डोस वाढवत न्यायचा आहे. त्यानंतर पहा आपण इथे किडीचं नियोजन सांगणार आहोत. ते किडीचं नियोजन कशा प्रकारे केलं गेलं पाहिजे पहा. कीड आणि रोगाचं नियोजन मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे जे आहे तर एक पान मी तुम्हाला दाखवतो पहा, याच्यावर नागळीचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसून येईल. इथे पहा नागळी या पानावर दिसलेली. तर नागळी जी आहे एक तर पानाच्या मागून सुद्धा तिचा प्रादुर्भाव दिसू शकतो किंवा पानाच्या समोरून सुद्धा तिचा प्रादुर्भाव दिसू शकतो. परत इथं एक पान तुम्हाला पाहायला मिळेल पहा, याच्यावर सुद्धा नागळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात तुम्हाला पाहायला मिळेल. तर मग अशा किडीसाठी काय करायचं, तर ज्या कोणत्या तुम्ही आता फवारण्या करणार आहात त्या फवारणीमध्ये तुमचं रोगर तीस ते चाळीस मिली प्रतिपंप आणि सोबत एखादं गॅस पॉयझन जसं प्रोफेनोफॉस किंवा ट्रायझोफॉस किंवा क्लोरोपायरीफॉस सारखं जे काही एखादं औषध तुम्ही त्यामध्ये घेऊन मिसळून फवारणी करायची आहे. त्यामुळं काय होईल की जो मावा जी कीड आहे त्या मावा किडीमुळे मंदऱ्हास किंवा जलदऱ्हास असे सारखे जे रोग आहे त्या रोगाचं नियंत्रण त्यात होईल आणि नागळीचं नियंत्रण त्या जे अळीनाशक तुम्ही मारलेलं आहे त्या अळीनाशकामुळं तुमच्या नागळीचं जे आहे ते नियंत्रण तिथे मिळेल. त्यानंतर आता हे झाले दोन मुद्दे की खत आणि किडीचं नियोजन कशा प्रकारे करायचं आणि काय करायचं ते आपण इथे सांगितलेलं आहे. तर हे झालं सविस्तर संत्रा या पिकाविषयी. आणि तुमचे याविषयी जर कमेंट असतील किंवा काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न चोवीस तासाच्या आत करत असतो. त्यानंतर मित्र लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.